हाय प्रफुल्ल दादा, हाय. झालं का जेवण वगैरे? कुठे गेली होतीस एवढ्या दिवस? काम होतं त्यामुळे नाही आले लाईव्हला. मग कसं आहेस? आम्ही किती वाट पाहिली. सॉरी बर का, नाही येऊ शकले. मग काय म्हणतोस, कसं आहेस तू? मी बरं आहे, तू कशी आहे? मी पण ठीक आहे. जेवण वगैरे झालं का मग? हो जेवलो, तू जेवलीस का? हो, जेवण झालेलं आहे. नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. कसे आहात तुम्ही सर्वजण? आज काय सुट्टी आहे का? अनुष्का, अनुष्का दीदी हाय. झालं का जेवण वगैरे? काय म्हणताय अनुष्का दीदी? एक number like done, thank you. हो, येणार आहे ना, आज रात्री येणार आहे लाईव्हला. एवढून इथून पुढे राहील कंटिन्यू आता. <laughs> मग दमले ना. काल दमलो वाट पाहून. अरे बापरे. कमेंट वाचली होती मी, पण रिप्लायच नाही देणं झाला.
अशा कमेंट करतो फार घाबरून टाकतो नाही का? अनुष्का दीदी काय म्हणतात, कशा आहात? मग मंडळी काय म्हणतात सर्वजण? शंभर कमेंट केला पण काय करू आता, तू अशा कमेंट केलं मला रिप्लाय द्यायलाच आता काय सुचत नव्हतं, काय म्हणू तुला नेमकं. पण दोन दिवस काय भावाची आठवण नाही आली का? आली ना आठवण, कशी नाही आली, आठवण आली ना. चला सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. कसे आहात मंडळी सर्वजण? हॅलो नमस्कार सर्वांना. आज काय स्पेशल? मेथीची भाजी बाजरीची भाकरी. मग काय म्हणतोस आणखीन? मयूर दादा हाय, जेवण झालं का? विजय दादा जय श्रीराम. विजय भैयाजी जय श्रीराम. नाही ग अजून. ओके, मग कशी तब्येत वगैरे कशी आहे? लाईक करून द्या सर्वांनी. आताच ओके. मग मयूर दादा काय म्हणतो? विजय भैया, बहन कहाँ से हो आप? मैं जुन्नर से हूँ भैया, पुणे जिला. आप कहाँ से हो? काल साजरा केला का सव्वीस जानेवारी? हो साजरा केला ना. वृंदावन मथुरा, अरे वाह भैया जी, बहुत दूर से देख रहे हो, स्वागत है आपका हमारे लाइव में. राधे राधे.
टॅटो काढतोय ताई, तुला काढायचा आहे का? नाही रे बाबा, काढ तू. <laughs> राधे राधे. राधे राधे प्रफुल्ल दादा. कोणता टॅटो काढतोय आता? फिर विजय भैया, खाना पीना हो गया है क्या आपका? छत्रपती काढतोय. अरे वा, छान. तेवढी आपल्या महाराजांची आठवण. खाना पीना हो गया है हमारा, आपका हो गया है क्या? जी हाँ, मेरा भी हो गया है अभी. फिर कैसे हो आप? तब्येत कैसी है आपकी? मग बाकी काय चाललं? काही नाही रे दादा, निवांत आहे. तुझ्याकडे काय होतं आज स्पेशल जेवण काय? ताई, जेवण झालं का ताई तुझं? हो मयूर दादा, जेवण झालंय माझं. आज सुट्टीवर आहे का? हो, ओके. मैं भी महाराष्ट्र में आया था, शेवगांव पड़ता है, उसी में दर्शन करने के लिए. अच्छा, कैसा है फिर, कैसा लगा हमारा महाराष्ट्र आपको? डाळ, भात, भाजी, भाकरी. तांदळाची भाकरी होती का? म्हणून तर टॅटो काढतो ना. हो, मला कळलं म्हणूनच म्हणलं मी. आज सुट्टीवर आहे का? थोडाफार आराम तर पाहिजेच ना. रोज काम करत राहतो तू सारखाच. हो, ओके प्रफुल्ल दादा, बहुत ही बढ़िया लगा है सब मराठी बोली भाषा. जी हाँ, मराठी बहुत ही है हमारे इधर. आपको भी बोलना आती होंगी मराठी भाषा.
प्रिशा झोपेतून उठली आहे, तिला घेतो जरा, नंतर मी बोलतो. ओके प्रफुल्ल दादा, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. उद्या जायचं आहे कामावरती. ओके, आज आराम करून घे मग. असा तू लवकर सुट्टी घेतच नाही. मग मंडळी काय म्हणता सर्वजण? सर्वांनी हाय करा. आई भी है थोड़ा बहुत बहुत और समझती भी है थोड़ा बहुत. अरे वाह, बहुत ही बढ़िया, अच्छा लगा भैया जी. आजारी आहे जरा म्हणून सुट्टीवर आहे. ओके, मग औषध गोळ्या घेतल्या का? चला सर्वांनी हाय करा मंडळी. हाय विजय दादा, विजय भैयाजी हाय. नाही ग अजून, आता घेणार आहे. ओके. व्हिडिओ वगैरे टाकत नाही का चॅनलवरती? जास्त दिसतच नाही जास्त करून. बहन को ताई बोलते हैं और मम्मी को आई. जी हाँ, बहुत ऐसे ही बोलते हैं हमारे इधर. बहन को ताई बोलते हैं और मम्मी को आई. वेळ नाही मिळत व्हिडिओ टाकायला. ओके, ते मी सबस्क्राईब केलेला आहे तुला, पण व्हिडिओ काही दिसतच नाही. मला व्हिडिओ टाकत नाही का? पण छान आहे जे काही टाकलेले आहे ना शॉर्टमध्ये, खूप छान वाटतात बघायला. बाकी मंडळी काय म्हणतात?
बरं बाय. ओके बाय दादा, चालेल. झाला का टॅटो काढून झाला? आता रडतोय ग मी. नाही अजून. ओके. त्रास होतोय का? आप ही वृंदावन में आइए घूमने के लिए और बांके बिहारी जी के दर्शन करने के लिए. जरूर भैया जी, जरूर आऊंगी. आना है वृंदावन में, अच्छा लगता है, बहुत ही बढ़िया. जरूर आ जाऊंगी. हो ना. बाकी सब कुछ कैसा है? चला सर्वांनी हाय करा, लाईक करून द्या सर्वांनी. बाकी सब अच्छा है. ओके भैया, आप भी आ जाए करो कभी महाराष्ट्र में घूमने, बहुत ही बढ़िया है महाराष्ट्र में.
क्या आप क्या करती हो? कुछ भी नहीं भैया, मैं घर पे ही रहती हूँ, मैं हाउस वाइफ हूँ. सिर्फ घर का देखती हूँ. बच्चे छोटे हैं मेरे अभी. बाकीचे मंडळी काय म्हणतात सर्वजण? महाराष्ट्र में क्या है बढ़िया वहाँ पर घूमने के लिए? मैं शेगांव आया था लेकिन और दूसरी जगह नहीं गया हूँ. और बताइए, कहाँ पर घूमने के लिए अच्छी जगह है? यहाँ महाराष्ट्र में बहुत घूमने के लिए है आपको. मैं बहुत ही नाम बताऊंगी तो आप <laughs> थक जाएंगे. अच्छा अच्छा, बहुत ही भारी भारी देखने के लिए. पुणे में भी बहुत है देखने के लिए, जी कि शिवाजी महाराज के किले हैं और सारस बाग बहुत ही अच्छा है देखने के लिए. गणेश जी के मंदिर है, बहुत ही बढ़िया है मंदिर भी. संभाजीनगर में भी बहुत है देखने के लिए आपको. माता जी का मंदिर हो, कोल्हापुर, कोल्हापुर में माता जी का मंदिर है. संभाजीनगर में सिद्धार्थ गार्डन हो, अच्छी जगह है देखने के लिए. बहुत आप नाम बताएंगे तो बहुत बहुत ही है. आप गूगल पर सर्च कीजिए एक बार, आपको सब पता चल जाएगा. मेरे को इतनी हिंदी नहीं आती, इसलिए मैं कंफ्यूज हो जाएंगी आपको बताने के लिए.
ठीक है, कोई बात नहीं, मैं गूगल पर देख लूँगा और सर्च करेंगे. ओके, ठीक है भैया, आपने समझ लिया, अच्छा लगा मेरे को, क्योंकि बहुत ही घूमने के लिए बहुत ही अच्छे अच्छी जगह है. इधर शिरडी साई बाबा भी बहुत ही अच्छा है, उनके भी दर्शन कीजिए आप ज़रूर. गूगल के बहुत ही आपको सब कुछ मिल जाएगा. बाकीचे मंडळी काय म्हणतात सर्वजण? सर्वांनी हाय करा, लाईक करून द्या सर्वांनी. जे कोणी लाईव्ह आहे त्यांनी सर्वांनी लाईक करा. हॅलो. शिर्डी गया था मैं दर्शन के लिए. अच्छा, तुम्ही कोल्हापूरच्या का? नाही, मी कोल्हापूरची नाही आहे, मी जुन्नरची आहे. तसं माझं प्रॉपर जे गाव आहे ते जालना आहे, संभाजीनगर. सध्या जुन्नरमध्ये राहते मी. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. कसे आहात आपण?
काय म्हणतात मंडळी सर्वजण? चला ओके, सर्वांना बाय.